ओम विष्णवे नमः. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले. मित्रांनो, ज्येष्ठ मासची पौर्णिमा, जिलाच वटपौर्णिमा देखील म्हटले जाते. या दिवशी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच सुखी वैवाहिक जीवनासाठी व्रत करतात. तसेच तर वटपौर्णिमेचे व्रत हे 3 दिवस केले जाते, परंतु आपल्याला शक्य नसल्यास आपण वटपौर्णिमेच्या दिवशी हे व्रत केले तरी देखील चालणार आहे. यंदाही वटपौर्णिमा 21 जून शुक्रवार रोजी आलेली आहे, म्हणजे शुक्रवारचा योग देखील या दिवशी जुळून आलेला आहे. या दिवशी आपण माता लक्ष्मी व श्रीहरी विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी त्यांचे विशेष पूजन या दिवशी करायचे आहे. तर आजच्या या वटपौर्णिमा विशेष व्हिडिओमध्ये आपण ही वटपौर्णिमेचा मुहूर्त काय असणार आहे, तसेच या वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी परिधान करावी, कोणते अलंकार परिधान करावे, कोणते करू नये याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, वटपौर्णिमा हा सण महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा सौभाग्याचा दिवस मानला जातो. त्यामुळे महिला या व्रतामध्ये कसल्याही प्रकारची कमी ठेवत नाही. पतीला उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य लाभो म्हणून महिला हे व्रत करत असतात. तर ज्येष्ठ मासची जी पौर्णिमा आहे ती पौर्णिमा तिथी 21 जून सकाळी 7:31 प्रारंभ होत आहे आणि ही पौर्णिमा तिथी समाप्ती 22 जूनच्या संध्याकाळी 5:37 ही समाप्त होणार आहे. उद्या तिथीचा विचार केला असता 21 जून रोजीच आपल्याला वटपौर्णिमा साजरी करायची आहे. या दिवशी सावित्री व वडाचे पूजन देखील याच दिवशी करायचं आहे. तर आता आपण जाणून घेऊया की या दिवशी कोणत्या रंगाची साडी आपण परिधान करायची आहे, कोणती करू नये. तर 21 जून रोजी शुक्रवार देखील आलेला आहे, त्यामुळे या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रिय असलेली लाल रंगाची, हिरव्या रंगाची, गुलाबी रंगाची, पिवळ्या रंगाची साडी आपण या दिवशी परिधान करायची आहे. तसेच पिवळा जो रंग आहे तो श्रीहरी विष्णू यांना अत्यंत प्रिय मानला गेलेला आहे, त्यामुळे यापैकी आपण कोणत्याही रंगाची साडी परिधान केली तरी देखील चालणार आहे. तसेच आपण हातामध्ये हिरवा चुडा, जे की सौभाग्याचं प्रतीक मानलं गेलेलं आहे, तो हिरव्या रंगाचा चुडा आपण या दिवशी परिधान करायचा आहे. गळ्यामध्ये मंगळसूत्र, अलंकार परिधान करायचे आहे, कपाळावर कुंकू लावायचा आहे. अशा प्रकारे आपण 16 शृंगाराने नटून वटसावित्रीचं पूजन करायचं आहे. आपण जे वडाचं झाड असेल त्या ठिकाणी जाऊन त्याचं पूजन करायचं आहे. तसेच या वटपौर्णिमेच्या दिवशी लक्षात ठेवायचं आहे की आपण काळ्या किंवा पांढऱ्या रंगाची साडी ही परिधान करायची नाही. तसेच पांढऱ्या रंगाच्या बांगड्याही या दिवशी आपण घालायच्या नाही. तर अशा पद्धतीने आपण वटपौर्णिमेच्या दिवशी विधिवत पूजनाबरोबरच या गोष्टीचे ध्यान ठेवायचे आहे. धन्यवाद.